नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं बुलेट अकॅडमी या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर नेहमीप्रमाणेच तुम्हाला माहीत आहे की आपण नवोदयचे व्हिडिओ लेक्चर बनवत आहोत फ्री ऑफ कॉस्ट आणि यूट्यूबला टाकत आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत, नातेवाईकापर्यंत पोचवाल अशी अपेक्षा करतो. आणि पोरो, आपला जो अकरावा धडा आहे कोनाचे प्रकार आणि त्याचे मापन, याला आपण सुरुवात करणार आहोत. ठीक आहे, तर चला, थंडी बघा कशी गारेगार पडलेली आहे. तर उशीर न करता आपण आपल्या लेक्चरला सुरुवात करू. धडा अकरावा आहे पोरो, कोनाचे प्रकार आणि त्याचे मापन. ठीक आहे, कोन म्हणजे काय, तर इंग्लिशमध्ये त्याला म्हणतात अँगल. तुम्ही म्हणसाल की बा आधीच का लिहून ठेवलं सर तुम्ही? बरोबर, वेळ वाचवायसाठी लिहून ठेवलं, बाकी काहीच नाही. व्हिडिओचा जो लेंथ आहे ती कमी करण्यासाठी, तुमच्या फायद्यासाठी आणि माझ्या पण, मी ही थोडीशी मेहनत आधीच करून ठेवली. ठीक आहे. <clears throat> कोन कोन कशाला म्हणायचं, तर समजा उदाहरणार्थ याला म्हणतात एक रेषा. याला काय म्हणतात? रेषा. रेषा खंड झाला हा, याला बाण नाही. जर बाण असला तर रेषा होते, ठीक आहे, आणि बाण नसला तर रेषा खंड म्हणतात. काय म्हणतात? रेषा खंड. कारण ह्याला खंड पडलेला आहे, याचं एंड झालेला आहे, संपलेलं आहे, हे एवढंच आहे. तर रेषाखंड. जर असे दोन रेषाखंड जर जोडले, हे बघा, हा एक रेषाखंड आणि हा दुसरा रेषाखंड, असे दोन रेषाखंड जर एकाच पॉईंटवर जोडले तर यांच्यामध्ये हा जो भाग तयार होतो याला म्हणतात कोन. याला काय म्हणतात? कोन. आलं लक्षात? तर ही याची सोपी अशी व्याख्या आहे. तर कोन म्हणजे काय, तर एकमेकांना मिळणाऱ्या दोन रेषाखंडांनी तयार होतो. कसा होतो आत्ता दाखवलं तुम्हाला. ठीक आहे, तर जो कोन आहे त्याच्यामध्ये काय काय आपल्याला लक्षात घ्यायचं ते थोडं समजून घेऊ. ठीक आहे, <clears throat> तर बघा तुमच्या समोर तुम्हाला एक कोन दिसत असेल. काय कोन आहे, तर हा बघा, हा एक रेषाखंड आहे. आता तुम्ही म्हणाल सर याला तर बाण आहे, याला बाण आहे परंतु इथं मी त्याला पॉईंट दिलेला आहे, तर हा ए पासून सुरुवात होतो. ठीक आहे, तर ही एक रेषाखंड आणि हा एक रेषाखंड असे दोन रेषाखंड मिळून हा इथे एक कोन तयार झालेला आहे. बरं, आता कोनाचा जो एक रेषाखंड असतो त्याला त्याची बाजू असं म्हणतात. काय म्हणतात? कोनाची बाजू. हे बघा इथं लिहिलेलं आहे रेषाखंड ओ ए, रेषाखंड ओ बी, आणि वाचताना कधी पण याला ए ओ असं वाचत नसतात किंवा बी ओ असं वाचायला चालत नाही. हा जो पॉईंट आहे याला म्हणतात शिरोबिंदू. काय म्हणतात? शिरोबिंदू. आणि या शिरोबिंदूपासूनच रेषाखंडाची सुरुवात वाचताना करतात. रेषाखंड ए ओ, रेषाखंड ओ बी, या रेषाखंडालाच बाजू असे सुद्धा म्हणतात. काय म्हणतात? बाजू.
आलं लक्षात? मग हा शिरोबिंदू काय, तर दोन रेषाखंड जिथे जुळतात त्याला म्हणतात शिरोबिंदू. ठीक आहे पोरो, हेच इथं समोर दिलेले कोनाच्या दोन बाजू आहेत. आणि अँगल, आता हा जो कोन आहे, कोन हे कोनचं चिन्ह आहे. काय आहे? कोनाचं चिन्ह आहे. तर हे असं कोनाचं चिन्ह असते, याला म्हणायचं ए ओ बी. याचं वाचन असं करतात, कोन ए ओ बी, हे इथं लिहिलेलं आहे, कोन ए ओ बी असे वाचन करतात, बरोबर. मग हा जो कोन आहे याचा जो शिरोबिंदू असतो म्हणजे हा ओ, हा नेहमी कोन लिहिताना मध्ये लिहायचा असतो. कुठे लिहायचा असतो? मध्ये लिहायचा असतो. आलं लक्षात? तर हे झालं कोनाची माहिती, समजलं असेल. पुढचं बघा, आता कोनाचे वेगवेगळे प्रकार आहेत. काय प्रकार आहेत पोरो? तर पहिला कोन आहे शून्य कोन. पहिला कोन काय आहे? शून्य कोन. शून्य कोन कोणाला म्हणायचं? तर जेव्हा दोन रेषाखंड हे एकाच लाईनवर असतात, म्हणजे समजा ए ओ आहे, सॉरी ओ ए आहे आणि ओ बी आहे, हे एकाच लाईनवर आहेत, ठीक आहे. आणि यांचा जो हा शिरोबिंदू आहे तो एका साईडला आहे, इकडे किंवा इकडे एक साईडला आहे, तेव्हा जो कोन तयार होतो त्याला म्हणतात शून्य कोन. आणि शून्य अंश माप असलेल्या कोनाला शून्य कोन असं म्हणतात. आता अंश काय असते ते मी सांगतो थोड्या वेळानं, सध्या लक्षात घ्या. अंश म्हणजे हे बघा, याच्या आधी हे या डायग्राममध्ये बघा, या आकृतीत काय आहे, ए एम बी हा जो कोन आहे याचं माप किती आहे? तीस अंश. हे जे वर गोल दिसते ना छोटासा, याला अंश म्हणतात. काय म्हणतात? अंश. तर हा तीस आहे म्हणजे काय, तर हा लघु कोन आहे. कसा असतो ते सांगतो तुम्हाला. शून्य अंश समजलं तुम्हाला, तर याच्यामध्ये काहीही अंश कोन बनलेला नाही. लघुकोन, ज्या कोनाचे माप शून्यपेक्षा जास्त असते परंतु नव्वद अंशापेक्षा कमी असते त्या कोनाला लघुकोन असे म्हणतात. उदाहरणासाठी इथं काढून दाखवला, हा झाला तुमचा लघुकोन. कोन ए एम बी असं याचं वाचन करतात, किंवा कोन बी एम ए असं पण करायला चालते. फक्त हा जो शिरोबिंदू असतो हा मधात वाचायचा, मध्ये वाचायचा. लिहिताना कसं लिहितात याला? कोन ए एम बी असं लिहितात पोरं. आलं लक्षात? तर हे झालं लिखाण. लघुकोन काय, तर नव्वद शून्यपेक्षा मोठा आणि नव्वदपेक्षा लहान अशा कोनाला आपण लघुकोन असे म्हणायचं आहे. पुढे दुसरा कोन कोणता? काटकोन. काटकोन म्हणजे काय, तर जेव्हा दोन रेषाखंड हे एकमेकाला नव्वद अंशामध्ये जर भेटत असतील तर त्याला म्हणायचं काटकोन. इंग्लिशमध्ये त्याला म्हणतात राईट अँगल. काय म्हणतात? Right angle. Sir लघुकोनाला काय म्हणतात? तर बघा मागच्या पानावर लघुकोन होता, त्याला काय म्हणतात इथं मी लिहिलं नाही. <clears throat> लघुकोनाला इंग्लिशमध्ये म्हणतात पोरो ॲक्यूट अँगल.
कसा? Acute angle. <laughs> कसा? Acute angle, acute angle. ठीक आहे, तुम्हाला लय क्यूट आवडते ना म्हणून सांगतो. चला बघा, <clears throat> काटकोन म्हणजे काय तर नव्वद अंशाचा कोन, इंग्लिशमध्ये त्याला राईट अँगल म्हणतात. विशाल कोन, विशाल कोन म्हणजे कोण? इंग्लिशमध्ये ऑब्ट्यूस अँगल. कसा? Obtuse angle. ज्या कोनाचे माप नव्वद अंशापेक्षा जास्त असते पण एकशे ऐंशी अंशापेक्षा कमी असते अशा कोनाला लघु विशाल कोन असे म्हणतात. सर कोन तयार कसा होतो? बघा तयार कसा होतो सांगतो. आपल्या घराला दरवाजे आहेत, आहेत ना? आता दरवाजा जेव्हा बंद केला जातो, बंद असतो, तेव्हा तो शून्य अंशावर असतो, म्हणजे शून्य कोन असतो. त्याला उघडलं, थोडंसं उघडलं, असं वाकून पाहायला, असं वाकून पाहायला, आहे की नाही, मग तेव्हा लघुकोन असतो, बरोबर. दरवाजा पूर्ण उघडला, नव्वद अंशाचा कोन असतो, आहे की नाही. तर हे कोणाचे ज्या गोष्टी आहेत ह्या आपल्या दैनंदिन जीवनामध्ये खूप महत्त्वाच्या आहेत. आपले घर बघा कसे बनवले आहेत, त्या घराला कोपरे आहेत आणि कोपरे हे काटकोनात आहेत. त्याला मिस्त्रीच्या भाषेत काय म्हणतात? गुन्ह्या म्हणतात. काय म्हणतात? गुन्ह्या. घर गुन्ह्यात आलं की नाही, पण ते गुन्ह्या नसते, ते डायगुन्या असते. काय असते? डायगुन्या. आता हे थोडंसं बोली भाषेत फरक पडतो मिस्त्रीच्या आणि शैक्षणिक लोकांच्या. तर तो डायगुन्या, डायगोनल असतो. तो काय असतो? डायगोनल. मग डायगोनलचं शॉर्टकट डायगुन्या झालं. आलं लक्षात? हां, तर असं असते ते. <clears throat> काय ताण घेऊ नका पोरं. नव्वद अंश, या आता आपली शाळा आहे, शाळेचे जे कोपरे आहेत ते नव्वद अंशाचे असतात. किती असतात? नव्वद अंशाचे असतात. विशाल कोन, ठीक आहे. विशाल कोन म्हणजे काय की समजा बाबा आता असा अशी असा एक रेषाखंड आहे, याच्यावर आता दुसरा सुरू करायचा, इथून या इथून या शिरो आपलं काय म्हणतात त्याला, हां हां शिरोबिंदूवरून सुरू करतात. ठीक आहे, इंग्लिशमध्ये याला व्हर्टेक्स म्हणतात. काय म्हणतात? व्हर्टेक्स. तर याच्यावर दुसरा हे करायचा आणि असा फिरवायचा. हे बघा इथं काय केलं, हा एक होता, याच्यावर दुसरा असा फिरवला, नव्वद अंशापेक्षा मोठा, नव्वद जर असता तर असा इथे असता, आहे की नाही. तर ह्या नव्वदपेक्षा मोठा आहे, एकशे वीस आहे, म्हणून आपण त्याला काय म्हणतो? विशाल कोन असं म्हणतो. अशा टिकटिक रेषा तुम्ही काढायच्या नाहीत. ओके, <clears throat> विशाल कोन. पुढे नेक्स्ट, हां सरळ कोन काय, तर सरळ कोन कसा, तर हे बघा हा क्यू हा शिरोबिंदू आहे, इथून इकडे एक रेषाखंड काढला आपण आणि त्याच्यावरून असा दुसरा फिरवला. ठीक आहे बघा, असा एक रेषाखंड, त्याच्यावर दुसरा असा फिरवला, हे बघा इथं दाखवलं, असा फिरवला. ठीक आहे, तर हा आला दुसऱ्या साईडला. आता सर सरळ कोन आणि शून्य कोनात फरक काय, तर शून्य कोनामध्ये पोरो हा एक रेषाखंड असतो आणि याच्यावर दुसरा रेषाखंड असा फिरवलाच जात नाही, तो इथंच बनवतात डायरेक्ट, म्हणजे याला असं फिरवत नाहीत, म्हणजे तो शून्य कोन असतो. कोन असतो? शून्य कोन, शून्य अंशाचा.
हा कितीचा झाला सर? हा एकशे ऐंशीचा झाला. कितीचा झाला? एकशे ऐंशीचा. आणि जो एकशे ऐंशीचा कोन असतो त्याला सरळ कोन म्हणतात, कारण याचे हा व्हर्टेक्स म्हणजेच शिरोबिंदू मध्ये असतो. दोन रेषाखंड दोन बाजूला असतात. शून्य कोनामध्ये दोन्ही रेषाखंड एकाच बाजूला असतात आणि हा शिरोबिंदू एक साईडला पडलेला असतो, याच्यामध्ये मध्ये असतो. प्रविशाल कोन. प्रविशाल म्हणजे काय? आता याला असं फिरवलं इथपर्यंत, इथं थांबायचं नाही, अजून खाली फिरवायचं. किती फिरवायचं सर? तर तीनशे साठपेक्षा कमी, तीनशे साठपेक्षा जास्त नको. ज्या कोनाचे माप एकशे ऐंशीपेक्षा मोठे म्हणजे याच्या खाली येणार तो असा फिरत, हे बघा इथं आला, हा असा पहिला होता एक रेषाखंड, दुसरा रेषाखंड असा फिरवला, ठीक आहे. तर हा कोन झाला दोनशे चाळीसचा, म्हणजे हा प्रविशाल कोन आहे. कसा कोन आहे? प्रविशाल, खूप मोठा कोन आहे, एकशे ऐंशीपेक्षाही मोठा, त्याला म्हणतात प्रविशाल कोन. <clears throat> एकशे तीनशे साठपेक्षा लहान असते पोरो आणि एकशे ऐंशीपेक्षा मोठा असतो, त्याला प्रविशाल. शेवटचा कोन असतो पूर्ण कोन. पूर्ण म्हणजे काय? तर बाबा रे हे अशी एक रेषाखंड काढली आणि मग हिच्यावर दुसरी रेषाखंड अशी गोल फिरवली, अशी पुन्हा इथं आली, म्हणजे याच्यावर दुसरा रेषाखंड असा पूर्ण फिरवून इथं आला. आलं लक्षात? आता तुम्ही म्हणाल सर हे शून्य कोन आहे. नाही, शून्य कोन नाही, कारण इथे सांग इथं या चिन्हाने दाखवलं बघा, असं गोल फिरवलं याला, म्हणजे इथं शून्य होता आणि शून्यापासून मग इथं नव्वद असते, इथं दोनशे सत्तर असते, असं फिरत फिरत खाली आल्यावर <clears throat> sorry sorry इथं एकशे ऐंशी असते, चुकलं, यहाँ पे एक सौ अस्सी होगा, ठीक आहे. नव्वद, एकशे ऐंशी आणि इथं दोनशे सत्तर आणि इथं मग तीनशे साठ. आलं लक्षात? तर हा झाला तुमचा पूर्ण कोन, असं पूर्ण फिरल्यानंतर. तर अशा प्रकारे पूर्व आपण कोणाचे प्रकार बघितलेत. त्याच्यानंतर सर कोणाचं वाचन कसं करतात सुरुवातीला सांगितलं, पण पुन्हा स्पेशल सांगतो. हा कोन आहे एक्स वाय झेड, किंवा याला असं पण वाचता येते झेड वाय एक्स, किंवा किंवा कसं वाचायचं, कोन झेड वाय एक्स बरोबर तीस अंश, आहे की नाही? <clears throat> असं वाचता येते किंवा असंही वाचता येते. फक्त हा जो शिरोबिंदू आहे वाय हा मध्ये आला पाहिजे. तर अशा प्रकारे कोणाचं वाचन असते पोरो. कोन मापन करण्यासाठी कशाचा वापर करतात? तर कोन मापकाचा वापर करतात, ज्याला आपण आपल्या डेली भाषेत डी म्हणतो. काय म्हणतो? डी म्हणतो. काही लोक त्याला प्रोटेक्टर म्हणतात, इंग्लिशमध्ये प्रोटेक्टर म्हणतात, आणि आपल्या मराठीमध्ये त्याला म्हणतात कोन मापक. काय म्हणतात? कोन मापक. कोनाचे मापन करण्यासाठी करण्यासाठी कोनमापक म्हणजेच पोरो आपल्या भाषेत डी आणि इंग्लिशमध्ये प्रोटेक्टर वापरतात. कोनमापक चा वापर केला जातो केला जातो. तुमच्या कंपासमध्ये असते बघा, तुमच्या कंपासमध्ये असते. याच्यात जर आपल्या याच्यात चित्र असेल तर मी दाखवीन तुम्हाला. हा बघा, हा दिसला, याला म्हणतात डी. याला काय म्हणतात? डी म्हणतात याला. आलं लक्षात? हे आहे तुमचा कोनमापक. समजलं पोरो? हां, हा आहे कोनमापक. ठीक आहे. कोनमापकावर कसं असते बघा, दोन स्केल असतात. हे बघा, ही एक आतमधील स्केल असते आणि ही एक बाहेरील स्केल असते. आतमधली स्केल बघा शून्य, दहा, वीस, तीस अशी सुरुवात होते. हे बघा इथं नव्वद झालं, इथं किती झालं? नव्वद अंश. किती झालं? नव्वद अंश. ठीक आहे. हे चित्र काढायचं नाही तुम्ही, तुम्हाला समजायसाठी दाखवतोय. ठीक आहे. इकडं आता हे बघा, हे आतमधून मोजत आलो तर आतमधूनच यायचं, बाहेरून गेलं की पुन्हा एकूण शून्यपासून इकडे एकशे ऐंशीपर्यंत आहे. आलं लक्षात? म्हणजे आणि कोण मापक सुरू कुठून करतात तर जनरली बघा हा जो पॉईंट असतो इथे, हा सेंटर पॉईंट असतो. इथं बघा बारीक निळी रेषा आहे, या निळ्या रेषेला मॅच करतात कोणताही कोन मोजायचा असला तर. ठीक आहे. एक करून दाखवतो तुम्हाला बघा. समजा बघा मी असा कोन काढला एक. ठीक आहे. आता मी बिना स्केलचा काढतोय म्हणून असा येत असते येत आहे. ठीक आहे. आपण याला मोजू कितीचा आहे. हां, ही आपली डी आली. तर या डीचा जो सेंटर पॉईंट आहे, ठीक आहे, या सेंटर पॉईंटवरून आपल्याला याचं मापन करायचं आहे. ठीक आहे पोरो, पहा लक्ष द्या. हे इथं एक निळी रेषा दिसते बारीक, हे सेंटर पॉईंट या शिरोबिंदूवर मॅच करायचा. कसा? याला असं घ्यायचं, हे बघा इथं ठेवला शिरोबिंदूवर, आणि ही जी निळी रेषा आहे खालची शून्याची, ही या पिवळ्या रेषेला, कोणती पिवळी रेषा सर? ही पिवळी रेषा, या पिवळ्या रेषेला मॅच करायची. कशी करायची पोरो? हे बघा, हे झाला शिरोबिंदू पहिले मॅच करायचा, नंतर हिला हिला मॅच करायचं. आता हे थोडंसं कसं आहे, हे सॉफ्टवेअर आहे, याच्यात नाही जमणार, पण मॅच झाली थोडीफार. ठीक आहे. हे बघा ही मॅच झाली पिवळ्या रेषेला. आता ही आपली दुसरी बघायची. आता आपण इकडं मॅच केलं म्हणून इकडची स्केल कोणती आहे तर ही आतमधली स्केल आहे, दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास. बाहेर बघा एकशे सत्तर, एकशे साठ, एकशे पन्नास, एकशे चाळीस, ही उलटी व्हायली, तर ही आपली स्केल नाही. आपल्याला हा कोन मोजायचा आहे तर आपल्याला हा असा इथून इथपर्यंत मोजायचा आहे. इथून सुरू झाला. ठीक आहे. समजा याचं नाव आहे इथं यम, इथं <clears throat> क्यू, इथं पी. तर आपल्याला आपण काय केलं, एम क्यू या रेषाखंडाला ही डी जोडली. ठीक आहे, समजा आता इथं जोडली आपण. ओके सर, डन. हां, तर आता इकडं आतमध्ये पहा, दहा वीस तीस या स्केलवर पाहायचं आपण, असं चाललो ना असं, तर मग याच्यावरची स्केल पाहायची. हे कुठपर्यंत आली बघा, हे बघा कुठंपर्यंत कुठं मॅच झाली, हे साठवर मॅच झाली. कितीवर मॅच झाली, साठवर. तर मग पोरो हा कितीचा कोन आहे, साठ अंशाचा. अशा प्रकारे आपण इथं कोनाचे प्रकार, कोनाचे मापन शिकलो पोरो. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, मित्रांना पाहुण्यांना सगळ्यांना पाठवून द्या आणि कडाड्याच्या थंडीत आपलं धुमाकूळ माजून टाकूया. तोपर्यंत जय हिंद.